महासम्राट बळीराजा रथ यात्रा आयोजित केलेली आहे. माझ्यासोबत आजच्या या पत्रकार परिषदेसाठी सुधांशुजी मोहोळ, संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष, प्रदेश कार्याध्यक्ष, सचिनजी पराये सावनेरवरून, महासम्राट बळीराजा राष्ट्रसेवा संघ, भाग्यश्री भोवते, हा मोनाली जवारे, हे सगळे आजच्या ह्या रथयात्रेच्या प्रचारासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आपल्या सहकार्याने ह्या आमच्या मोहिमेचा लोकांपर्यंत प्रचार प्रसार होईल आणि जास्तीत जास्त संख्येने आम्हाला लोकांमध्ये सहकार्य आणि पाठिंबा मिळेल, यासाठी आपल्या सगळ्यांना विनंती. मित्रांनो, महासम्राट बळीराजा एक पौराणिक महापुरुष आहेत. विविध आपल्या ग्रंथांमध्ये त्याला अत्यंत महत्व दिलं गेलेलं आहे. एक हा एवढा मोठा सांस्कृतिक महापुरुष जो आहे, याला संपूर्ण भारतामध्ये विविध राज्यांमध्ये विविध सणांच्या द्वारे, विविध उपक्रमांद्वारे त्याला अभिवादन केलं जातं आणि एक कुठेतरी एक चांगलं वातावरण आणि एक राष्ट्रीय भावना जोपासली जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये मात्र कुठेतरी फक्त बलिप्रतिपदा हा दिवस मानवला जातो, परंतु नेमकं त्याचं मूर्ती म्हणा किंवा त्याचे मिरवणूक किंवा असल्या प्रकारचे कार्यक्रम काही होत नाही. आजपासून हजारो वर्षापासून, जवळपास 3000 वर्षापासून बळीराजा आपल्या पूर्वजांनी कुठेतरी गाण्यांच्या माध्यमातून किंवा कुठल्या तरी एखाद्या, जसं दिवाळीला त्या शेणाचा किंवा त्या गवताचा बळीराजा करतात आणि त्याचं पूजन केलं जातं. इडा पिडा टळो बळीचं राज्य येऊ, या प्रकारची एक म्हण आहे की आजही आमचे जे आजोबा वगैरे आहेत ते म्हणत आलेले आहेत. बहीण भावाला ओढताना इडा पिडा टळो बळीचे राज्य आणि माझा भाऊ सुखी राहो असल्या प्रकारचे वाक्य बोलत असते. तर हा जो बळीराजा आहे, कुठेही याचं एक असं अधिकृत चित्र म्हणा किंवा फोटो म्हणा असल्या प्रकारचं नाही. तर त्या प्रकारचं आमच्या ह्या नियोजित संघटनेने अशा प्रकारचे फोटो किंवा मूर्ती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून हा महाराज, हा महासम्राट आणि त्याचं कार्य लोकांप्रतीचं हे लोकांमध्ये जाईल आणि त्या प्रकारच्या भावना लोकांमध्ये तयार होतील. एक सामूहिक अशा प्रकारचं पूजन या महापुरुषाचं केलं तर एक राष्ट्रीय एकांमध्ये भावना लोकांमध्ये जागृत होईल, या उद्देशानं या महासम्राट बळीराजा रथयात्रेचं आयोजन केलेले आहे. ही रथयात्रा 11 ऑक्टोबर पासून गुरुकुंज मोझरीला इथे वंदनीय तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीला तिथे लाखो लोक राहतात. तर तिथे सत्यपाल महाराज, नंतर बळवंतजी वानखेडे, संजयजी खोडके त्यांचे मिसेस आमदार, नंतर यशोमतीताई ठाकूर माजी आमदार, बच्चू कडू साहेब, नंतर आमदार श्री राजेशजी वानखेडे या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये तिथे हिरवी झेंडी दाखवून त्याची सुरुवात होणार आहे.
तर तिथे ही यात्रा सुरू झाल्यानंतर 11 तारखेला आहे, परंतु 11 तारखेला सकाळी जायचं असल्यामुळे आम्ही 10 तारखेला तिकडनं निघणार आहे उमरी सावनेरवरून. आणि तिथे 11ला त्याची सुरुवात झाल्यानंतर आम्ही अमरावती, त्यानंतर यवतमाळ जिल्हा, नंतर वर्धा जिल्हा आणि नागपूर जिल्हा अशा 4 जिल्ह्यांमध्ये हे भ्रमण करणार आहे. आम्ही त्यासाठी आढावा बैठकी घेतल्या. त्या आढावा बैठकीमध्ये अननोन गावी सुद्धा आम्ही फक्त एक पॉम्पलेट दिल्यानंतर बऱ्याच लोकांमध्ये एक उत्साह आणि एक समर्पणाचे किंवा सहकार्याची भावना लोकांमध्ये दिसली आणि जागोजागी त्याच्या स्वागतासाठी लोक तयार झाले. ही एक ऐतिहासिक रथयात्रा ठरणार आहे. इथून गावोगावी यांचे उत्सव साजरे केले जातील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि याची सांगता जी आहे ती सावनेरला उमरी इथे होणार आहे. या रथयात्रेमध्ये बळीराजाच्या मूर्तीचे एक रथ राहील, त्यानंतर जिजाऊ शिवबांच्या मूर्तीचा रथ राहील राहतील, त्यामध्ये बळीराजा शिवाजी राहतील. म्हणून या ठिकाणी आम्ही नातं लिहिलेलं आहे की जे कोणते इथे संपूर्ण भारतातील जे लोक असतील, आज असलेले समस्त जाती धर्मातील जे लोक असतील ते सगळे बळीराजाचे वंशज आहोत आणि म्हणून तुमचं आमचं नातं काय तर जय बळीराजा जय शिवराय अशा प्रकारचं आम्ही तिथे ते स्लोगन दिलेले आहे. आज या देशामध्ये जी काही परिस्थिती असेल तर आपण एकोपाने राहावं आणि म्हणून भारताप्रती किंवा आपल्या देशाप्रतीची जी काही भावना आहे ती भावना वाढीस लागावी आणि म्हणून आम्ही हेही लिहिले आहे, कहीं हम भूल न जाए, भारत माता की जय आणि गर्व से कहो भारतीय है. या स्लोगन खाली म्हणजे ह्याच कुठेतरी विचारांनी एक राष्ट्राची एकात्मता वृद्धिंगत होईल आणि आपण कुठेतरी एक संघ राष्ट्राला ह्या एकत्रित ठेवू आणि राष्ट्राची एकता आपण अबाधित ठेवू असं आम्हाला वाटते. आणि म्हणून त्या रथयात्रेचं आयोजन केलेलं आहे. सर्वांनी शांततेने आणि सगळ्यांनी एकत्रितपणे राहून या देशाची प्रगती कशी होईल हाही आमचा यामागचा उद्देश आहे. आणि बळीराजाच्या प्रचार प्रसारामध्ये आम्ही ह्याच गोष्टी पिढीला, नवीन पिढीला सांगणार आहे. कुठेतरी नवीन पिढीमध्ये ह्या गोष्टी जागृत व्हाव्यात म्हणून या रथयात्रेचं आयोजन केलेलं आहे.
लिहिलेलंच आहे सर्व.
हा सर, सर्व लिहिलेलं आहे.
सर्व लिहिलेलंच आहे.
हो हो हो.
तुमचं नाव काय?
मी प्राध्यापक अभिविलास नखाते. नखाते.
तर तुम्ही सगळे राहता नागपूरला, रथयात्रा मोझरीवरून होणार आहे.
हा, नाही नाही नाही, इथून सावनेर उमरी शिवतीर्थवरून सुरू होईल, तिथेच एंड होईल. सावनेर जवळ उमरी आहे ना तिथे,
चालू कुठून होणार आहे?
नांदा उमरी. हा हा, चालू उमरी पासूनच सुरू होईल.
चालू कुठून होणार आहे? सुरुवात? ओके.
हा,
उमरीपासून सुरू होईल नाही, मोझरीपासून सुरू होईल ना?
आणि
मोझरीला शुभारंभ हा तर जायचंच आहे, म्हणजे 11 तारखेला तिथे शुभारंभ आहे, पण गाड्या लवकर त्यांनी आणायला सांगितलं सकाळी 9 वाजता.
अमरावती, यवतमाळ, वर्धा ही राहील का? आणि नागपूर.
हो हो
नागपूर मग उमरीला कन्क्लूडिंग.
हो, तिथे
समापन तिकडे ना उमरीला?
हो.
सावनेर जवळ आहे का तो?
हो, जवळ.
किती लांब?
10 किलोमीटर.
सावनेरपासून?
10 किलोमीटर. हा, 10.
खेळवतकडे आहे का?
नाही, इकडे पांढुर्णा रोड, पांढुर्णा रोड, पांढुर्णा. हा.
ठीक आहे.
धन्यवाद. आपल्या लोकप्रिय दैनिकामध्ये, वृत्तपत्रामध्ये छापून आणावी बातमी ही विनंती.
बाहेर, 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 बाहेर.
हे इज्जत लोक आहे.
बरोबर.
हो, हे इज्जत का लोक आहे.
काय म्हणता साहेब?
बस बढिया. काय म्हणते?
होय, थोडंसं उशीर झाला. तिकडे गेलो होतो ना, इंदोरा चौक मैदान.
हा, कुठं होता?
तिथे होता ना प्रोग्राम. जरा तिथे थोडी बाईट घेतली, व्हिडिओ घेतली. आता उशिरा सुरू झाला ना.
काही दिलं ना पैसे?
गुलदस्ता दिला.
गुलदस्ता.
हो.
दिवाळीचं काही दिलं का?
नाही.
गया था मैं. अरे अरे खाना खा के इतके लोग आते हैं तो आते हैं.
पत्रकार के आते ही पत्रकार के लवर्स, पत्रकार को छोड़ के बाकी कर लो. इलेक्शन के करता हूँ. हाँ, लोगों को जमा करो, खाना खिलाओ.
दुसरी बसली का? दुसरी पहिली इच्छा आहे.